वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोव्हे जाणीजे यज्ञ कर्म. आपल्या सर्वांच्या लक्षात आलंच असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे अन्न. अन्न शिजवताना विशेष काळजी घ्यावी लागते, कारण अन्नातूनच भावना मनात उतरत असतात. अन्न शिजवणाऱ्याने नेहमी प्रसन्न चित्ताने आनंदपूर्ण वातावरणात अन्न शिजवावे. अन्न शिजवताना स्वामींचा एखादा मंत्र, एखादे स्तोत्र, आपले आवडते गाणे ऐकत ऐकत अन्न शिजव शिजवावे, जेणेकरून त्याच्यात प्रसन्नतेच्या भावना निर्माण होतील आणि तेच अन्न आपल्या मुलांनी खाल्लं, आपल्या घरच्यांनी खाल्लं की ते आपण ते पण त्यांच्या भावनाही चांगल्या होतील. अन्नातून भावना मनात उतरत असतात. त्यामुळं आपल्या मुलांनी जर चांगलं बघावं असं वाटत असेल तर आपण प्रसन्न अंतकरणाने अन्न शिजवणं महत्त्वाचं आहे.